नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत युडायस पोर्टल फायनल कसं करायचं. आपलं हे शैक्षणिक वर्ष युडायस पोर्टलवर संपत आहे 15 मार्च रोजी. तर फायनलाइज कसं करायचं आहे आपलं यावर्षीचं पोर्टल, त्याबद्दलचा हा व्हिडिओ. सर्वात प्रथम आपलं ब्राउझर ओपन करूयात. वरती ॲड्रेस बारमध्ये युडायस सर्च करूयात. पहिलीच जी साईट आहे udiseplus.gov.in, यावर एक click. Log in for all modules यावर क्लिक करा. आपलं राज्य निवडा, महाराष्ट्र, आणि गो या बटनावर एक क्लिक करूया. प्रोफाईल अँड फॅसिलिटीजच्या लॉग इन बटनवर क्लिक करूया. आपला युडायस कोड आणि पासवर्ड एंटर करून हा कॅप्चा कोड इथे फिल करायचा आहे. आणि लॉग इन या बटनावर एक क्लिक करायची आहे. Important alert, last date to complete UDISE Plus profile and facility module entry is 15 February. 15 February. Okay. Profile and फॅसिलिटीवर click करूयात. आपण हे सगळं कंप्लीट केलेलं आहे. फक्त सर्टिफिकेशन not certified झालं होतं, त्यासाठी स्कूल सर्टिफिकेशनवर एक क्लिक करूया. I here बायच्या चेकवर click, remark, all information is true. Minimum 20 characters सांगितलेत. सर्टिफायवर एक क्लिक करूयात. Confirm. School data has been certified successfully. युडायसचा profile आपण आत्ताच सर्टिफाईड केली आहे. आता आपण विद्यार्थी पोर्टल, युडायसचं विद्यार्थी पोर्टल कसं सर्टिफाईड करायचं त्याबद्दल बघूयात. पुन्हा आपला ब्राउझर लावूयात. ॲड्रेस बारवर आपलं sdms.udiseplus.gov.in enter. राज्य निवडूयात, महाराष्ट्र. गो. आपला युडायस कोड टाकूयात आणि पासवर्ड फिल करून कॅप्चा फिल करूयात.
Log in. Academic year 24-25, close. इथे स्कूल सर्टिफिकेशन आहे, त्यावर एक क्लिक करायची आहे. Not certified येत आहे, खाली ड्रॅग करूयात. I here बायवर क्लिक आणि सबमिट या बटनावर इथे क्लिक करूयात. Okay, thanks for submitting student data, certification date and time. अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्याचं सुद्धा सर्टिफाईड केलेलं आहे. आता काय राहिलं आहे? युडायसचं स्टाफ पोर्टल बघून घेऊयात. पुन्हा एकदा युडायसची आपली ऑफिशियल वेबसाईट लावूयात. युडायसमधून टीचर मॉड्यूल इथेच आपल्याला पाहायला मिळतं आहे, त्यावर क्लिक. आपला युडायस कोड, पासवर्ड टाकून कॅप्चा कोड फिल करूयात. लॉग इन, इनव्हॅलिड कॅप्चा, बरं, लॉग इन. अशा पद्धतीने हे लॉग इन तर झालेलं आहे. Teaching, non teaching, okay. Certification already आपण हे सर्टिफाईड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं युडायसचे तिन्ही पोर्टल आपण सर्टिफाईड केलेले आहेत. हा होता एक शॉर्ट व्हिडिओ युडायसचं सर्टिफिकेटबद्दल, तिन्ही पोर्टल कसे सर्टिफाईड करायचे आहेत त्याबद्दलचं माहिती. मित्रांनो, माझा एक व्हॉट्सॲप ग्रुप आहे, ज्यामुळे आपल्याला शैक्षणिक बाबींमध्ये ज्या अडचणी निर्माण होतात, विशेष करून ऑनलाईनमध्ये, त्या सोडवण्याचा आपण प्रयत्न त्या ग्रुपवर करत असतो. ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, नक्की जॉईन करा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.